TET परीक्षेचे गुण हातात आले की म्हणजे असं वाटतं की जिंकली लढाई. पण खरी कसोटी तर जिल्हा प्राधान्यक्रम म्हणजे प्रेफरन्स भरताना लागते. अनेकदा चांगले गुण असूनही केवळ प्राधान्यक्रम चुकल्यामुळे उमेदवार यादीतून बाहेर फेकले जातात. असं का होतं? तर आजच्या या सखोल चर्चेत आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार आपण हे समजून घेणार आहोत की आरक्षित प्रवर्ग असूनही निवड का होत नाही, कमी आणि जास्त गुण असलेल्या उमेदवारांनी आपली रणनीती कशी ठरवावी आणि सगळ्यात महत्त्वाचं, 36 जिल्हे असताना 50 प्राधान्यक्रम देण्यामागचं लॉजिक काय आहे. चला, या सगळ्याची उकल करूया.
आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही प्रक्रिया भावनांवर नाही तर नियमांवर चालते. ही निवड प्रक्रिया म्हणजे एक लॉटरी नाही तर एक प्लॅनिंग गेम आहे. जो हे नियम समजून घेतो तोच या खेळात टिकतो.
प्लॅनिंग गेम हे ऐकायला खूप मनारिक वाटतंय. चला तर मग ह्या खेळाचे नियमच आधी समजून घेऊया. सगळ्यात मोठा गैरसमज दूर करूया. अनेकांना वाटतं की माझ्याकडे आरक्षित प्रवर्ग आहे म्हणजे माझी निवड निश्चित आहे. पण हे अर्धसत्य आहे, नाही का?
अजिबात. प्रवर्ग असणं हा एक फायदा आहे, पण गॅरंटी नाही. याला शॉर्टकट न समजता एक रूल बुक समजावं. आपल्या स्रोतांनुसार सिस्टीमची कार्यपद्धती तीन मुख्य टप्प्यांत काम करते. पहिला टप्पा अगदी सरळ आहे, गुणवत्ता क्रम म्हणजे तुमचा रँक. सर्वात आधी सर्व उमेदवारांचा त्यांच्या गुणानुक्रमे एक रँक तयार होतो. इथे प्रवर्ग, जिल्हा काही पाहिलं जात नाही, फक्त तुमचे गुण आणि तुमचा नंबर.
म्हणजे सुरुवातीला सगळे एकाच रांगेत उभे आहेत, फक्त गुणांच्या आधारावर. सोपं आहे. पण मग प्रवर्ग कधी पिक्चरमध्ये येतो?
तो येतो दुसऱ्या टप्प्यात. याला म्हणूया प्रवर्गानुसार विभागणी म्हणजे कॅटेगरी सेग्रिगेशन. सिस्टीम आता त्या एका मोठ्या रांगेतून उमेदवारांना उचलून त्यांच्या प्रवर्गानुसार म्हणजे ओपन, OBC, SC, ST अशा वेगवेगळ्या समांतर रांगेत उभं करते. आता प्रत्येक प्रवर्गाची स्वतःची गुणवत्ता यादी तयार होते.
ओके, म्हणजे आता वेगवेगळ्या रांगा तयार झाल्या, पण खरी निवड प्रक्रिया तर आता सुरू होणार, बरोबर? तिसऱ्या टप्प्यात काय होतं?
तिसरा टप्पा सर्वात निर्णायक आहे, प्राधान्यक्रम तपासणी म्हणजे प्रेफरन्स ॲप्लिकेशन. आता सिस्टम प्रत्येक रांगेतील पहिल्या क्रमांकाच्या उमेदवाराला घेते आणि त्याने दिलेल्या पहिल्या प्राधान्यक्रमाच्या जिल्ह्यात जाते आणि तिथे तीन प्रश्न विचारते.
तीन प्रश्न कोणते?
एक, या जिल्ह्यात या प्रवर्गासाठी जागा शिल्लक आहे का? दोन, हा उमेदवार त्या जागेसाठी पात्र आहे का? आणि तीन, या जागेसाठी अर्ज केलेल्या इतरांपेक्षा याचा रँक वरचा आहे का?
आणि जर तिन्ही प्रश्नांची उत्तरं हो असतील तर?
तर निवड लॉक होते. त्या उमेदवाराचा प्रवास तिथेच संपतो आणि सिस्टम पुढच्या उमेदवाराकडे वळते.
पण
पण जर एकही उत्तर नाही असेल तर सिस्टम त्या उमेदवाराला त्या जिल्ह्यासाठी तात्पुरतं स्किप करते आणि थेट त्याच्या दुसऱ्या प्राधान्यक्रमावर जाते.
थांबा एक मिनिट, इथेच.
इथेच खरी मेख आहे. म्हणजे आपण ज्याला पहिला चान्स दिला आणि तिथे जागा मिळाली नाही, तर तो जिल्हा आपल्यासाठी कायमचा संपला. सिस्टीम असं नाही म्हणत की चला, बाकीचे पर्याय पाहून झाल्यावर या जिल्ह्याकडे परत येऊया. हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
बरोबर. हीच गोष्ट समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. सिस्टम मागे फिरत नाही. एकदा एखादा जिल्हा स्किप झाला की तो पुन्हा तपासला जात नाही. समजा तुम्ही पहिला प्राधान्यक्रम पुणे दिला आणि तिथे जागा मिळाली नाही.
तर संपलं.
हो, तर सिस्टम तुमच्या दुसऱ्या प्राधान्यक्रमावर, समजा नाशिकवर जाईल. ती तुमच्या 50 प्राधान्यक्रमांची तपासणी झाल्यावर पुन्हा पुण्याकडे ढुंकूनही पाहणार नाही. ती एक ब्लाइंडली रूल बेस्ड प्रक्रिया आहे. तिला सहानुभूती, भावना काहीही कळत नाही.
म्हणजे ही एक वन वे स्ट्रीट आहे. मग याच नियमामुळे उमेदवारांची नेमकी चूक कुठे होते? असे कोणते धोके आहेत जे ते ओळखत नाहीत?
आणि मानसिकतेशी संबंधित आहेत. पहिली आणि सर्वात मोठी चूक म्हणजे लोकप्रिय जिल्ह्यांचा अट्टाहास. मला पुणे, मुंबई, नाशिकच पाहिजे, नाहीतर काहीच नको.
हा तर सर्वात घातक विचार.
हो.
पण हे स्वाभाविक नाही का? प्रत्येकाला मोठ्या शहरात किंवा घराच्या जवळ नोकरी हवी असते. यात धोका काय?
धोका हा आहे की हा विचार फक्त तुम्ही करत नाही, तर राज्यातले हजारो उच्च गुणवंत उमेदवार करत असतात. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये प्रचंड स्पर्धा निर्माण होते. समजा पुण्यात तुमच्या प्रवर्गासाठी 10 जागा आहेत आणि 152 गुणांवरच त्या भरल्या गेल्या. तुमचा स्कोर 151 आहे. तुम्ही पहिलाच पर्याय पुणे टाकला होता. सिस्टीम तुम्हाला तिथे स्किप करेल आणि तुम्ही स्पर्धेतून बाहेर फेकले जाण्याचा धोका निर्माण होईल.
अच्छा, म्हणजे ही पहिली चूक थेट दुसऱ्या चुकीला जन्म देते, जी आहे बॅकअप प्लॅन नसणे.
अगदी बरोबर. माझे गुण चांगले आहेत, मला बॅकअपची गरज नाही, हा अति आत्मविश्वास नडतो. जर सुरुवातीचे 5-10 लोकप्रिय जिल्हे स्किप झाले आणि तुमच्या यादीत बॅकअप जिल्हे नसतील, तर तुम्ही थेट प्रक्रियेबाहेर.
आणि तिसरी चूक जी याला जोडून येते, ती म्हणजे दुसऱ्यांची स्ट्रॅटेजी कॉपी करणे.
हो.
पण थांबा, इथे गोंधळ आहे. आपण नेहमीच टॉपर्सच्या स्ट्रॅटेजी फॉलो करायचा प्रयत्न करतो. मग इथे प्राधान्यक्रमाची यादी कॉपी करण्यात नेमका धोका काय आहे, याचं एखादं उदाहरण देऊन सांगता येईल का?
नक्कीच. समजा तुमच्या मित्राला 155 गुण आहेत आणि तो खुल्या प्रवर्गातून आहे. त्याने पहिली 10 ठिकाणं पुणे, मुंबई, ठाणे, नागपूर अशी भरली.
ठीक आहे.
तुम्हाला 145 गुण आहेत आणि तुम्ही ओबीसी प्रवर्गातून आहात. तुम्ही त्याची यादी जशीच्या तशी कॉपी केली. आता काय होईल?
काय होईल?
155 वाल्या मित्राला कदाचित तिसऱ्या किंवा चौथ्या पर्यायावर जागा मिळून जाईल. पण तुमच्या 145 गुणांसाठी ते पहिले 10 पर्याय जवळपास अशक्य आहेत.
सिस्टम तुम्हाला पहिल्या 10 पर्यायांवर स्किप करेल आणि जर तुम्ही 11वा पर्याय दिलाच नसेल तर 145 गुण असूनही तुम्ही प्रक्रियेबाहेर.
अरे देवा.
प्रत्येकाचे गुण, प्रवर्ग आणि रँक वेगळे असतात, त्यामुळे एकाची स्ट्रॅटेजी दुसऱ्यासाठी विनाशकारी ठरू शकते.
ठीक आहे, म्हणजे लोकप्रिय जिल्ह्यांचा मोह टाळायचा आणि बॅकअप ठेवायचा. पण काही उमेदवार याच्या अगदी उलट करतात. ते खूपच कमी पर्याय भरतात. यामागे काय विचार असतो आणि ते किती धोकादायक आहे?
ही चौथी चूक आहे. याला आत्मविश्वास नाही तर सेल्फ रिजेक्शन म्हणतात. 36 जिल्हे असताना फक्त 8-10 जिल्हे भरणं म्हणजे तुम्ही सिस्टीमला सांगत आहात की या 10 ठिकाणी नाही मिळालं तर मला नोकरीच नको. तुम्ही स्वतःच तुमचे पर्याय कमी करत आहात.
आणि इथेच तो 50 प्राधान्यक्रमांचा मुद्दा येतो.
बरोबर.
हो, बरोबर. 36 जिल्हे आहेत, पण प्राधान्यक्रम 50 आहेत. हे गणित काय आहे? एका जिल्ह्यासाठी एकापेक्षा जास्त वेळा अर्ज करता येतो का?
अगदी बरोबर. एकाच जिल्ह्यात जिल्हा परिषद म्हणजे ZP, महानगरपालिका, नगरपालिका अशा वेगवेगळ्या संस्था असू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला नाशिक जिल्ह्यातच राहायचं असेल तर तुम्ही नाशिक ZP पहिला, नाशिक महानगरपालिका दुसरा आणि मालेगाव महानगरपालिका तिसरा असे पर्याय देऊ शकता.
अच्छा, म्हणजे एकाच जिल्ह्यात 3-4 जागांसाठी अर्ज करता येतो.
हो, त्यामुळे 50 प्राधान्यक्रमांचा पुरेपूर वापर करणं महत्वाचं आहे. आणि शेवटची पण सर्वात मोठी चूक म्हणजे नंतर बदलू ही मानसिकता.
म्हणजे आत्ता काहीतरी भरू, नंतर करेक्शनची संधी मिळेल हा विचार.
हो, आणि हा सर्वात मोठा जुगार आहे, कारण ती संधी मिळेलच याची खात्री नसते. त्यामुळे पहिला निर्णयच अंतिम मानावा.
हे सगळं लक्षात घेतल्यावर आता आपण काय करावे यावर येऊया. वेगवेगळ्या गुणपातळीवरच्या उमेदवारांसाठी नेमकी काय रणनीती असायला हवी? चला, एकदम टॉपपासून सुरुवात करूया. ज्यांना 150पेक्षा जास्त गुण आहेत ते तर स्वतःला राजा समजत असतील. त्यांच्यासाठी स्मार्ट प्लॅन काय असेल?
ते स्वतःला राजा समजत असले तरी सिस्टम त्यांना तसं समजत नाही. त्यांच्यासाठी एक त्रिस्तरीय म्हणजे थ्री टियर रणनीती आवश्यक आहे. टायर 1, पहिले 8-10 प्राधान्यक्रम. इथे ते आपल्या आवडते आणि हाय डिमांड जिल्हे जसे की पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर, कोल्हापूर ठेवू शकतात. इथे ते जोखीम घेऊ शकतात.
ठीक आहे.
टायर 2, 11 ते 25 प्राधान्यक्रम. हा त्यांचा खरा सिलेक्शन झोन आहे. इथे त्यांनी मध्यम मागणीचे जिल्हे ठेवायला हवेत, जसे की सोलापूर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमरावती.
आणि तिसरा टायर?
टायर 3, 26 पासून पुढे. ही त्यांची सेफ्टी नेट आहे. इथे कमी मागणीचे जिल्हे जसे गोंदिया, भंडारा, गडचिरोली, सिंधुदुर्ग, वाशिम हे बॅकअप म्हणून ठेवणं अत्यंत आवश्यक आहे.
उत्तम. म्हणजे टॉपर्सनी सुद्धा बॅकअप ठेवणं अनिवार्य आहे.
आता त्या गटाबद्दल बोलूया जिथे सगळ्यात जास्त धाकधूक असते. समजा गुण 140 ते 149च्या आसपास आहेत. ते जवळ पोचलो या भावनेत असतात. त्यांच्यासाठी वास्तववादी दृष्टिकोन काय असेल?
अगदी बरोबर. हा ग्रुप सगळ्यात जास्त कन्फ्युजनमध्ये असतो. यांनी लोकप्रिय जिल्ह्यांची संख्या 5-7 पर्यंत मर्यादित ठेवावी आणि तीही फक्त सुरुवातीला. त्यांचा खरा सिलेक्शन झोन हा मध्यम मागणीचे जिल्हे आहेत, जे मी आत्ता सांगितले: सोलापूर, जळगाव, बीड, लातूर, अकोला. यांना टायर 3 म्हणजे स्ट्रॉंग बॅकअप ठेवणं अनिवार्य आहे.
अनिवार्य.
हो, त्यांच्यासाठी बॅकअप म्हणजे पर्याय नाही, गरज आहे.
ठीक आहे. आता अजून खाली येऊया. 130 ते 139 गुण. यांच्या अपेक्षा आणि वास्तव यात मोठी दरी असू शकते.
हो, यांनी लोकप्रिय जिल्ह्यांपैकी फक्त 2-3 जिल्हे निवडावेत, तेही फक्त मानसिक समाधानासाठी. त्यांचा मुख्य भर हा कोर वर्किंग जिल्ह्यांवर म्हणजे मध्यम आणि कमी मागणीच्या जिल्ह्यांवर असावा. त्यांनी वास्तवात राहायला हवं. पुणे मुंबईचा विचार करणं म्हणजे स्वतःला धोका देण्यासारखं आहे.
आणि 120 ते 129 या गुणांवर नोकरी मिळवणं हेच एक मोठं आव्हान आहे.
या गुण असलेल्या उमेदवारांनी लोकप्रिय जिल्हे जवळपास टाळावेत. नाशिक किंवा नागपूरसारखा एखादाच जिल्हा ठेवावा, तोही खूप विचार करून. त्यांचा पूर्ण भर हा सर्व्हायव्हल आणि कमी स्पर्धेच्या जिल्ह्यांवर असावा. मला नोकरी कुठे मिळते हाच एकमेव निकष असावा, मला नोकरी कुठे हवी आहे हा नाही.
आणि सर्वात शेवटी 110 ते 19 गुण असणारे उमेदवार. अनेक जण त्यांना स्पर्धेतच धरत नाहीत, पण त्यांच्यासाठी काही आशा आहे का?
नक्कीच आहे, जर त्यांनी इगो पूर्णपणे बाजूला ठेवला तर. त्यांनी लोकप्रिय जिल्हे पूर्णपणे टाळावेत. फक्त आणि फक्त लो कॉम्पिटिशन आणि सेफ्टी जिल्ह्यांवर लक्ष केंद्रित करावं.
उदाहरणार्थ?
जसे की वाशिम, वर्धा, यवतमाळ, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये जागा मिळण्याची शक्यता त्यांच्यासाठी सर्वाधिक असते. हीच त्यांची खरी ताकद आहे.
हे गुणांचं गणित तर अगदी स्पष्ट आहे, पण या सगळ्या प्लॅनिंगमध्ये आरक्षणाची भूमिका काय आहे? म्हणजे समजा दोन उमेदवारांना सारखेच गुण आहेत, पण एक खुल्या प्रवर्गातून आहे आणि दुसरा आरक्षित, तर त्यांच्या रणनीतीमध्ये जमीन आसमानाचा फरक पडेल का?
प्रचंड फरक पडेल. प्रत्येक प्रवर्गाचं लॉजिक वेगळं आहे. खुल्या प्रवर्गाच्या म्हणजे ओपन कॅटेगरीच्या उमेदवाराने काय करायचं?
हो, तिथून सुरुवात करूया.
तिथे स्पर्धा सर्वाधिक असते, कारण प्रत्येक आरक्षित प्रवर्गाचा टॉपरसुद्धा खुल्या प्रवर्गातून जागा घेऊ शकतो. त्यामुळे त्यांच्यासाठी जिल्हा निवडण्यापेक्षा जास्त जिल्हे कव्हर करणे हे जास्त महत्वाचे आहे. 36 पैकी 30 पेक्षा जास्त जिल्हे निवडणे ही एक आदर्श रणनीती आहे.
म्हणजे त्यांच्यासाठी बॅकअप म्हणजे कमजोरी नाही, तर सर्व्हायव्हलसाठी आवश्यक आहे.
अगदी.
आणि OBC, SBC प्रवर्गासाठी काय वेगळं आहे?
यांना थोडा संतुलित दृष्टिकोन ठेवावा लागतो. लोकप्रिय, मध्यम आणि बॅकअप जिल्ह्यांचं योग्य मिश्रण आवश्यक आहे. यांच्यासाठी प्राधान्यक्रमाचा मधला भाग, ज्याला आपण मिडल ऑर्डर म्हणू शकतो, तो खूप महत्वाचा ठरतो. म्हणजे 10व्या ते 25व्या क्रमांकावरचे जिल्हे.
अच्छा, तिथेच त्यांचं सिलेक्शन होण्याची शक्यता जास्त असते.
हो.
आता SC प्रवर्गाबद्दल बोलूया. त्यांच्यासाठी काय सल्ला आहे?
SC प्रवर्गातील उमेदवारांनी सेफ्टी जिल्ह्यांना जास्त महत्त्व द्यायला हवं. म्हणजे कमी मागणीचे जिल्हे निवडणे हा त्यांचा मायनस पॉईंट नाही, तर ती त्यांची ताकद आहे.
ताकद? ती कशी?
कारण त्या जिल्ह्यांमध्ये त्यांच्या प्रवर्गासाठी स्पर्धा कमी असू शकते. शक्य असल्यास 32-34 जिल्हे भरावेत, जेणेकरून ते जास्त काळ प्रक्रियेत टिकून राहतील आणि सिस्टम त्यांना सहज स्किप करणार नाही.
म्हणजे त्यांच्यासाठी जास्त पर्याय देणं हे एक सुरक्षा कवच आहे. आणि ST प्रवर्गासाठी काही विशेष सूचना आहेत का? त्यांच्यासाठी काही जिल्हे नैसर्गिकरित्या फायद्याचे ठरतात का?
हो, ST प्रवर्गासाठी जिल्ह्याची भौगोलिक रचना म्हणजे जॉग्रफी खूप महत्वाची ठरते. ट्रायबल बेल्टमधील जिल्ह्यांमध्ये त्यांच्यासाठी संधी जास्त असते. त्यामुळे नंदुरबार, गडचिरोली, पालघर, चंद्रपूर, यवतमाळ यांसारखे जिल्हे त्यांच्यासाठी महत्वाचे ठरतात.
म्हणजे त्यांनी आपल्या प्राधान्यक्रमात या जिल्ह्यांना योग्य स्थान द्यायला हवं.
बरोबर. कमी स्पर्धेचे हे जिल्हे त्यांच्यासाठी एक मोठी संधी असतात.
तर या सगळ्या चर्चेच्या शेवटी असं वाटतंय की उमेदवारांनी एका मोठ्या बुद्धिबळाच्या पटावर सोंगट्या लावाव्या तशी ही प्रक्रिया आहे. आपण या सगळ्या माहितीला काही सोप्या अंतिम नियमांमध्ये बसवू शकतो का, जे प्रत्येक उमेदवाराने लक्षात ठेवायलाच हवेत?
नक्कीच. आपल्या स्रोतांमध्ये यांना गोल्डन रूल्स म्हटलं आहे. हे नियम अंतिम आहेत. नियम पहिला, प्राधान्यक्रम म्हणजे तुमची इच्छा किंवा मागणी नाही, ती सिस्टमला दिलेली एक तार्किक सूचना, एक लॉजिकल इन्स्ट्रक्शन आहे. सिस्टम भावना ओळखत नाही, फक्त कमांड ओळखते.
म्हणजे आपण सिस्टमला विनंती नाही तर आदेश देत आहोत. आधी इथे तपास, मग तिथे. ठीक आहे. मग दुसरा नियम याच लॉजिकला पुढे घेऊन जातो का?
हो. नियम दुसरा, कोणता जिल्हा निवडला यापेक्षा तो कितव्या क्रमांकावर ठेवला हे जास्त महत्वाचं आहे. ऑर्डर जिल्ह्यापेक्षा महत्वाची आहे.
पुणे पहिल्या क्रमांकावर टाकणं आणि 10व्या क्रमांकावर टाकणं यात जमीन आसमानाचा फरक आहे.
बरोबर.
म्हणजे चॉईसपेक्षा सिक्वेन्स हे जास्त महत्वाचं आहे. हा खूप मोठा मानसिक बदल आहे. तिसरा नियम नक्कीच बॅकअपबद्दल असणार.
बरोबर. नियम तिसरा, बॅकअप जिल्हे म्हणजे कॉम्प्रोमाइज नाही, ती एक लाईफलाईन आहे. ती काढली तर गेम ओव्हर.
लाईफलाईन.
हो. सुरुवातीचे पर्याय हुकले तर बॅकअपच तुम्हाला वाचवणार आहे. चौथा नियम, जास्तीत जास्त जिल्हे भरा. 30पेक्षा जास्त जिल्हे भरणे म्हणजे तुम्ही सिस्टममध्ये टिकून राहण्याची शक्यता वाढवता. कमी पर्याय देणे म्हणजे स्वतःच स्पर्धेतून बाहेर पडण्यासारखं आहे.
आणि फॉर्म भरतानाची मानसिकता, कारण एकदा सबमिट केलं की सगळं संपलं.
त्यासाठी पाचवा नियम, पहिला निर्णय हाच अंतिम. फॉर्म एकदा लॉक झाला की बदलता येणार नाही हे गृहीत धरूनच भरा.
नंतर बघू किंवा कोणीतरी मदत करेल या भ्रमात राहू नका.
आणि शेवटचा?
शेवटचा सहावा नियम, इमोशन नाही, लॉजिक वापरा. घराजवळ, ओळखीचे, सोयीचे शहर हे विचार बाजूला ठेवा. सध्या जिथे जागा मिळेल तिथे सेवा करण्यास तयार आहे ही मानसिकता ठेवा. एकदा नोकरी लागली की बदल्यांचे आणि इतर पर्याय खुले होतात.
तर एक गोष्ट स्पष्ट आहे, TET परीक्षेतील यश हे केवळ गुणांवर अवलंबून नाही, तर तेवढंच किंबहुना त्यापेक्षा जास्त तुमच्या नियोजनावर आणि निर्णयावर अवलंबून आहे. चुकीची रणनीती चांगले गुण असूनही तुम्हाला स्पर्धेबाहेर करू शकते, तर अचूक रणनीती कमी गुण असूनही तुम्हाला नोकरी मिळवून देऊ शकते.
आणि जाता जाता एक अंतिम विचार. प्राधान्यक्रम भरताना स्वतःला हा एकच प्रश्न विचारा, मी या जिल्ह्यात नोकरी मिळवण्यासाठी भावनिक निर्णय घेत आहे की तार्किक? कारण सिस्टीमला तुमच्या भावनांशी, तुमच्या सोयीशी किंवा तुमच्या घराच्या पत्त्याशी काहीही देणं घेणं नाहीये. तिला फक्त तुमच्या तार्किक सूचना समजतात. या प्रक्रियेत तुम्हाला सिस्टमला इम्प्रेस करायचं नाहीये, सिस्टममध्ये फिट व्हायचंय. जो फिट होतो तोच सिलेक्ट होतो.